हे त्यांनी बघा कसं छापलं बघा, किती मुद्दाम मुद्दाम येतो.
प्रती काल माझ्या घरी आणून दिल्याची मला माहिती काल फोनवर मिळाली. तीन दिवसाच्या मराठवाडा आणि खानदेशच्या दौऱ्यावरून परत आल्यानंतर मी ते सकाळी खात्री करून घेतली. कार्यवाह पायगुडे यांच्या नावानिशी हे अध्यक्षीय भाषण छापलेलं आहे आणि ते पाच सात दिवसात वितरित करतील अशी मला अपेक्षा आहे. ते जर वितरण पाच सात आठ दिवसात जर झालं नाही आणि निमंत्रित लेखक, कवी, प्रमुख पाहुणे, स्वागत मंडळाचे सदस्य, महामंडळाचे सदस्य यांना आठ दिवसाच्या आत ते अध्यक्ष भाषण त्यांनी पोचतं केलं पाहिजे. अन्यथा उमेश चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली सात आठ दिवसानंतर साहित्य परिषदेसमोर निदर्शनं करण्याचा संकल्प उमेश चव्हाण यांनी माझ्याजवळ बोलून दाखवला. हे नाशिकच्या शेतकरी संघटनेच्या लोकांनी हे छापलेलं आहे. हे कैलास भिंगारे आणि नेताजी खंडागळे यांनी छापलेलं आहे. महामंडळाची प्रत आपण एक सामान्य रसिक प्रकाश इंगोलेच्या हस्ते आपण प्रकाशित केलेली आहे. अशाच प्रकारचं मराठवाडा प्रतिष्ठानने केलं.